लहान मूल हे कुटुंबातलं केंद्रबिंदू. घरातल्या प्रत्येक व्यक्तीचं त्याच्या हालचालीकडं, त्याच्या प्रत्येक गोष्टीकडं लक्ष असतं आणि त्यात जर तो आजारी पडला तर घरातल्या प्रत्येक व्यक्ती अस्वस्थ होतो, टेन्शनमध्ये येतो किंवा तो त्याला त्रासदायक गोष्ट असते ती. कारण की त्याला त्रास होणे म्हणजे तो रेस्टलेस होतो, तो गप्प बसतो, तो खात नाही, तो पित नाही, त्याला ताप आलेला असतो. ह्या सगळ्या गोष्टी घरातल्या प्रत्येक व्यक्तीला बघवत नाही आणि त्याचा परिणाम अख्खं घर त्या त्याच्या आजारामुळे डिस्टर्ब होतं. असाच एक आजार लहान मुलाला वारंवार सर्दी खोकला होणे. लहान मुलामध्ये त्यांचे लंग्स डेव्हलप होत नसतात, त्यामुळं त्यांना सर्दी आणि खोकला तयार झाला तर तो कफ पूर्णपणे बाहेर पडत नाही आणि तो तसाच शरीरात राहिल्यामुळे त्याचं रिपीटेड रिपीटेड इन्फेक्शन होतं आणि त्या इन्फेक्शनचा परिणाम त्याच्या पूर्ण डेव्हलपमेंटवर होतं. डेव्हलपमेंटमध्ये म्हणजे त्याला ताप येणे, त्याला थंडी होणं आणि त्याचा त्याचा परिणाम त्याच्या खाण्यावर होतो. आणि हे डेव्हलपमेंटचं एज आहे. जनरली ह्याचा एज ग्रुप जो असतो तो जन्मल्यापासून वयाच्या दहापर्यंत हे खूप कॉमनली बघितलं जातं, कारण की त्याचे लंग डेव्हलप न झाल्यामुळे त्याने ट्रीटमेंट जरी घेतली तरी त्याचा पूर्ण कफ बाहेर पडत नाही आणि तो कफ बाहेर न पडल्यामुळे त्या छातीत घरघर होणे, छातीत आवाज येणे, खोकला तयार होणे, खोकला तर कफ बाहेर पडत नाही आणि त्याचा परिणाम तो त्याच्या खाण्यावर होतो, त्याच्या पिण्यावर होतो, तो खाणं कमी होऊन जातं आणि सायमल्टेनियसली याचा परिणाम त्याच्या डेव्हलपमेंट होतो, म्हणजे त्याचं वजनच वाढत नाही. आणि वारंवार आजारी पडल्यामुळे त्याला कायम औषधं घ्यावी लागतात, खूपदा त्याला ॲडमिट करावं लागतं आणि त्याला ॲडमिट केलेलं घरातल्या लोकांना बघवत नाही, कारण की त्याला सलाईन लावलेलं त्याला तो त्रासदायक होतो, त्याला समजत नसतं आणि त्याला सलाईन लावलं म्हणजे घरातल्या दोन व्यक्ती त्याच्याबरोबर हव्या असतात. ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे एक तर वातावरणाचा परिणाम आणि सगळ्यात महत्त्वाचं त्याची प्रतिकारशक्ती कमी पडते, म्हणून तो वारंवार आजारी पडतो. त्याच्यामुळे त्याचं ट्रीटमेंट कंटिन्यूस चालू असते, म्हणजे त्याला तो बरा झाला की परत त्याला सर्दी खोकला होणार, सर्दी खोकला होणार की परत तीच सायकल. म्हणजे घरातला प्रत्येक जण ह्याच शॉकमध्ये असतो की अरे त्याला काही झालं तर, त्यामुळे ते प्रत्येक गोष्टीची काळजी घेतली जाते की त्याला सर्दी खोकला होऊ नये. पण तो कफ पूर्ण न गेल्यामुळे त्याला रिपीटेड रिपीटेड इन्फेक्शन होत असतं. तर अशा ह्याच्यात आम्ही होमिओपॅथिक औषधांनी किंवा आमच्या होलिस्टिक अप्रोचनी त्याची प्रतिकारशक्ती पूर्ण वाढवून त्याचा कफ पूर्ण बाहेर पडावा किंवा कफ पूर्ण नाहीसा व्हावा ह्या हिशोबाने औषधोपचार करतो. आणि दुसरा औषधोपचार ह्या हिशोबाने असतो की त्याला परत त्रास होऊ नये, म्हणजेच होमिओपॅथिक औषधं किंवा आमच्या होलिस्टिक अप्रोचमुळं त्याचा प्रतिकारशक्ती वाढवली जाते. त्याच्या प्रतिकारशक्ती वाढवल्यामुळे त्याचं आहार सुधारतो, त्याची तब्येत सुधारते आणि वारंवार त्याला जो होणारा आजार आहे तो होत नाही आणि त्याच्यामुळे सायमल्टेनियसली त्याची डेव्हलपमेंट चांगली व्हायला लागते, तो चांगला डेव्हलप व्हायला लागतो, त्याचं वजन वाढायला लागतं.
फक्त तुम्ही दुसऱ्या कोणत्या पण औषधोपचाराबरोबर होमिओपॅथिक औषधोपचार करा, तुम्हाला नक्कीच त्याचा फरक पडेल. कारण की हा आजार त्याला खूपदा असं म्हणतात की हा आजार हळूहळू डेव्हलप होतो आणि तो बालदम्यावर होतो. सात आठ म्हणजे वयाच्या जन्मल्यापासून तो आजार त्याला होत असतो आणि तो सात आठ दहा वर्ष वयापर्यंत, काही काही तर बारा पंधरा पर्यंत तो आजार चाललेला असतो आणि तशातच तो बालदम्यात कन्वर्ट होतो. तर तो बालदम्यात किंवा त्याला त्याची डेव्हलपमेंट व्यवस्थित होई आणि त्याला पूर्णपणे बरं वाटावं तर तुम्ही कोणत्या पण हो औषधां उपचारांबरोबर होमिओपॅथिक औषधं घेऊ शकता, त्याचा तुम्हाला नक्की फरक पडेल.